सुंदर अशी सकाळ रोज एक नवीन दिवस घेऊन येत असते आणि मला उभारी देत असते काम करण्यासाठी. घरातलं काम आणि ऑफिस या दोघांची ताळमेळ जोडताना बारीक बारीक गोष्टींचाही विचार करून टाईम मॅनेज करावा लागतो. घरात भरपूर सारी कामं असतात. सकाळच्या 6 वाजल्यापासून रात्रीच्या 11 ते 12 वाजेपर्यंत घरातलं काम संपत नाही. त्याची तयारी सकाळी 6 वाजल्यापासूनच सुरू असते माझी. घरातलं काम हे प्रत्येक स्त्रियांसाठी एक मोठं टास्कच असतं. कोणतं काम कोणत्या वेळेत करायचं, किती वेळ त्याला द्यायचा आणि ते कसं कंप्लीट करायचं हे माझ्यासारख्याच प्रत्येक गृहिणीचं टास्क असेल. मला ऑफिसला जायचं असतं, त्याच्यामुळे घरातली सगळी कामं भराभरा कशी करता येतील याच्याकडे माझा कल असतो. कपडे धुणे, भांडी घासणे, मुलांना शाळेत सोडायची वेगळीच गडबड असते. त्याच्यामुळं घर स्वच्छही ठेवता यायला हवं. यासाठी सकाळी सगळे उठायच्या आधी घर स्वच्छ करून घेणं हे महत्त्वाचं असतं. आंघोळीवरून आल्यानंतर घरात स्वयंपाकाची तयारी सुरू होते. मुलांना उठवण्यापासून त्यांचा डब्बा करण्यापर्यंत सगळ्यासाठी एक वेगळीच धावपळ सुरू असते. टिफिनची तयारी सुरू झालेली असते तोपर्यंत सकाळचे 8 वाजून गेलेले असतात. मुलांना आता शाळेच्या तयारीची लगबग सुरू असते. त्यांना उठवा सारखं. दिवसभराचा स्वयंपाक करणं हे काही छोटंसं काम नाही आहे. मुलं सकाळी काय खातात, दुपारचा डब्याला काय द्यायचं, संध्याकाळी येऊस तोपर्यंत मुलं उपाशी राहिली नाहीत पाहिजे या विचाराने स्वयंपाक असाच करावा लागतो जो दिवसभरासाठी पुरेल. त्याच्यानंतर गडबड असते ती शाळेच्या सगळ्या व्यापाची. मुलांना उठवण्यासाठी आणि किचन हे माझा वेगळाच धावपळीचा टास्क असतो. सगळ्या पोळ्या करून झाल्यानंतर भाजी, पाणी गरम करायला ठेवलेले, ह्या सगळ्याकडं बघत मी हसतमुखाने माझं काम करत असते. खूप छान वाटतं हे सगळं करताना. हे एक दिवस जरी माझ्याकडून मिस झालं तरी मला करमत नाही, कारण हा माझा रोजचा रुटीन झालेला असतो. मुलांना उठवा, शाळेसाठी आवरायला लावा, याच्यासाठी वेगळीच कसरत करावी लागते. 2-4 वेळा आवाज दिल्याशिवाय कोणतीही मुलं उठत नसतील, हा माझ्या मुलांवरून माझा अनुभव वाटतो आहे मला. तो उठल्यानंतर क्लासला जाण्याची त्याची तयारी सुरू होते आणि माझी टिफिनची तयारी इकडे सुरूच असते. सकाळचे 8:30 8:45 झालेले असतात, त्याची क्लासची तयारी सुरू झालेली असते आणि माझी मिस्टरांच्या भाकरीची आणि मुलांच्या चपात्याची.
अशी वेगळीच ताळमेळ सुरू असते. मिस्टरांसाठी वेगळं, मुलांसाठी वेगळं, ह्या सगळ्यामध्ये ऑफिसची वेगळीच काळजी सुरू असते माझ्या मनात की लवकर होईल ना हे सगळं, मला पोचता येईल ना वेळेवर. ह्या सगळ्या गडबडीमध्ये मी स्वतःकडेही तेवढ्याच प्रमाणात लक्ष देते, कारण स्वतःलाही वेळ देणं खूप महत्त्वाचं असतं. मोठा गेल्यानंतर थोडा वेळ मला एक छानसा वेळ मिळतो, तो मी टाईम असतो माझ्यासाठी. त्याच्यामध्ये मी थोडासा पेपर वाचणे आणि माझं आवडतं म्हणजे चहा चपाती खाणे हा माझा खूप आवडीचा विषय आहे. पेपर हा मी रोज एक 10-15 मिनटं तरी वाचते, कारण आपल्याला बाहेरच्या जगाशी जोडून राहायचं असेल तर न्यूज ह्या वाचायलाच हव्यात आणि आपण वाचतो तेच मुलं आपल्याकडून शिकतात. त्याच्यानंतर असतो सगळ्यात मोठा टास्क म्हणजे आमच्या छोट्या चिरंजीवांना शाळेत सोडणं. उठवण्यापासून ते शाळेत जाईस तोपर्यंत छोटे चिरंजीव काही शांत बसत नसतात. घराची आवराआवर सुरूच असते. रूम साफ करणे सकाळी हेही खूप महत्त्वाचं काम असतं. रात्रीचं अंथरूण त्याच्या घड्या घालणे, बेड व्यवस्थित करणे, हे सगळं काम तो जेव्हा बाथरूममध्ये टपात पाण्यात खेळतो त्यावेळेत हे माझं 10 मिनटाचं हे काम संपवून घ्यावं लागतं. त्याच्यानंतर टास्क असतो छोट्या चिरंजीवांना आवरण्याचा आणि शाळेत सोडण्याचा. आज होती क्रिसमस पार्टी, त्याच्यामुळे हे होते खूप खुश. त्यांना सोडून आले. आल्यानंतर उरलेली कामं, स्वयंपाक झालेला होता, मग भांडी घासावी लागतात. भांडी घासून बाकीची आवराआवर सुरूच असते. भांडी घासता घासता मला भरपूर सगळ्या गोष्टींचा विचार येतात की आत्ता पुढे दिवसभर आपला कसा दिवस जाईल, आत्ता ऑफिसमध्ये काय तयारी सुरू असेल, ह्या सगळ्या विचारांमध्ये मी माझी घरातली कामं आटपत असते. घरातली कामं आटपता आटपता ऑफिसचीही काळजी माझ्या मागे लागलेली असते, कारण ऑफिसमध्ये खूप असे टास्क असतात, ॲप्लिकेशन्स बनवायचे असतात आणि त्यात असते म्युच्युअल फंडशी रिलेटेड माझ्या मीटिंग्स. आज होती माझी मीटिंग, त्याच्यासाठी मला वेळेत पोहोचायचं होतं. मग माझी तयारी सुरू झाली. ऑफिसला पोहोचण्यासाठी गाडीने जाताना एक खूप प्रवास छान असतो. ह्या प्रवासाचं वर्णन म्हणजे ट्रॅफिक हे खूप मोठा टास्क असतो. पुण्यामध्ये सध्या खूपच ट्रॅफिक असतं, त्याच्यामुळे वेळेत जर नाही निघालो तर ऑफिसमध्ये वेळेत पोहोचत नाही. मीटिंग छान झाली आणि दिवस हा खूप धावपळीचा असतो. संध्याकाळी घरी आल्यानंतर असं वाटतं की कोणीतरी छान गोड स्माईल द्यावी आणि हा माझं छोटं पिल्लू तसंच दरवाजा उघडत असतं. छान त्याची स्माईल पाहून मला कामासाठी अजूनही स्फूर्ती येते.
की कोणीतरी आपलं छान स्वागत करतं याच आनंदाने घरात येणं खूप मस्त असतं. मुलांचा अभ्यास, त्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं देणं हे रोज करावंच लागतं. पप्पांसोबत अभ्यास करा म्हटलं की मुलं नाही म्हणतात, कारण मुलांना पप्पांची वाटते भीती. तूच अभ्यास घे, तूच अभ्यास घे. हा एक वेगळाच टास्क असतो सगळ्या आयांसाठी. मग काय, थोडा वेळ त्यांच्यासोबत गप्पाही माराव्या लागतात. आणि आमचे छोटे चिरंजीव ऐकतील तर नशीब, अजिबात थांबायला तयार नसतात. त्यांना तर नुसता ओढून ओढून त्यांचा अभ्यास घ्यावा लागतो मला. खूप छान वाटतं मुलांसोबत असं जीवन जगताना. सगळ्याच आया माझ्यासारख्याच टास्कमध्ये गुंतलेल्या असतील. असताना वाटायचं की आपली आई खरं हे कसं मॅनेज करत असेल, पण जेव्हा आपण आई होतो तेव्हाच कळतं. माझे मिस्टर कपड्यांच्या घड्या घालणे, बारीक सारीक गोष्टींमध्ये मला मदत करत असतात. त्यानंतर 9-9:30च्या सुमारास आमचं बसते पंगत. TV, मुलांना मोबाईल पाहायचा असतो, पण माझी गडबड असते आवरण्याची. जेवण झालं की आवराआवरी करायची भांडी. सकाळची गडबड होऊ नये म्हणून ही सगळी आवराआवरी मला रात्रीचीच करून घ्यावी लागते, कारण सकाळी परत मुलांच्या शाळा, माझं ऑफिस, मिस्टरांना सकाळी 5:30-6ला घरातून बाहेर पडावं लागतं. गाडीवर जाताना त्यांना ज्या गोष्टी दिवसभरात लागतात, म्हणजे ट्रॅफिक वगैरे, ते सकाळच्या वेळेत कमी लागतं. त्याच्यामुळे शक्यतो ते पहाटेच गाडीवर जाणं पसंत करतात. त्याच्यामुळे त्यांच्या आवराआवरीमध्ये माझा काही सकाळचा तामझाम नको म्हणून ते मी रात्रीच सगळं आवरून घेते. त्याच्यानंतर असते बिछाना घालण्याची तयारी. आमच्याकडे खूप जाड असा बिछाना लागतो, तो मलाच लागतो आणि तो जाडही असावा असं मला वाटतं, कारण दिवसभर मी एवढी थकलेली असते की कधी झोपते असं होतं. मग हे सगळे आवराआवर केल्यानंतर झोपण्याची तयारी सुरू होते. माझी मुलं गोष्ट ऐकण्यासाठी आतुर असतात, पण थकलेले असल्यामुळे कधीकधी ते मला जमतही नाही. पाहू शकता मुलगा माझा कसा मध्ये मध्ये कॅमेऱ्याच्या समोर येतो आहे. त्याची एक वेगळीच फरमाईश होती, आई आत्ता नाताळाच्या सुट्ट्या लागणार आहेत तर चल ना थोडंसं शतपावली करायला जाऊ. मग आम्ही आलो होतो चौकामध्ये शतपावली करायला. मग काय, साहेबांनी सांगितलं मला आईस्क्रीम खायची आहे. मग मी येताना आईस्क्रीम घेऊन आले. आणि माझं आवडतीचं काम म्हणजे व्हिडिओ एडिट करणं. संध्याकाळी झोपण्यापूर्वी ते मला करावंच लागतं. ते झाल्यानंतर मग मला शांत झोप लागते, कारण व्हिडिओ एडिट केल्याशिवाय तो मी अपलोड कसा करणार. व्हिडिओ एडिट करताना खूप मला मज्जा येते, कारण ह्या गोष्टी मी नव्याने वेगवेगळ्या शिकत असते. चलो बाय.